Nagpur अधिवेशनाचा कालावधी वाढवा अशी मागणी करणारे Uddhav Thackeray मात्र एका आठवड्याच्या अधिवेशनात अवघे दोन दिवस हजर होते. अधिवेशनात त्यांची दोन दिवसांसाठी हजेरी होती, मात्र त्यात Uddhav Thackeray यांनी कामकाजात कुठे सहभाग घेतला नाही किंवा भाषणही केलं नाही. काही दिवस आधी ठाकरे यांनी नागपूर हिवाळी अधिवेशन कालावधी वाढवावा अशी मागणी केली होती, मात्र Uddhav Thackeray यांची नागपूर हिवाळी अधिवेशनात फारशी उपस्थिती नव्हती. फक्त सभागृहात स्वाक्षरी करण्यासाठी ठाकरे येतात, कामकाजात सहभागी होत नाहीत असा आरोप आता सत्ताधारी बाकावरील नेत्यांनी केला आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांच्याकडून. सागर, हिवाळी अधिवेशनाचा कालावधी वाढवावा अशी मागणी Uddhav Thackeray केली, मात्र स्वतःची त्यांची उपस्थिती अधिवेशनात फारशी नव्हती.
वास्तविकतेत Uddhav Thackeray हे अवघ्या सात दिवसाच्या अधिवेशन जे नागपूरचं आहे त्यामध्ये फक्त आणि फक्त दोनच दिवस हजर आहेत. दुसरीकडे स्वतःच Uddhav Thackeray सांगत होते पत्रकार परिषदेमध्ये की नागपूरच्या हिवाळी अधिवेशनाचा कार्यकाळ वाढवायला हवाय, अधिवेशन मोठं करायला हवंय. आणि या मुळात सात दिवसाच्या अधिवेशनाच्या मध्ये दोन दिवस फक्त उपस्थित असणाऱ्या Uddhav Thackeray कोणतेही मुद्दे जे भाषणा स्वरूपात सभागृहामध्ये मांडायचे असतात असे मांडलेले दिसत नाही आहेत आणि कोणतेही लक्षवेधी वर ते त्यांनी भाष्य केलं नाही, अल्पकालीन चर्चेमध्ये भाष्य केलेलं नाही आहे. म्हणजे फक्त बोलण्याचं काम Uddhav Thackeray करतायत का आणि फक्त अधिवेशन वाढवावं अशी मागणी केली पण स्वतः अधिवेशनात उपस्थित राहत नाहीत असा आरोप आता सत्ताधारी बाकावरचे महायुतीचे आमदार आणि नेते करत आहेत. एका बाजूला फक्त नागपूरमध्ये यायचं, विधिमंडळामध्ये हजेरी लावायची आणि दुसरीकडे फक्त आरोप सरकारवर करायचे, हे काही योग्य नाही अशी भूमिका सत्ताधारी महायुतीच्या आमदारांची आहे. फक्त Uddhav Thackeray उपस्थिती जर काढली तर खरंच आहे की एकूण अधिवेशनाचा वर्षभराचा जो कार्यकाळ असतो त्यामध्ये पन्नास टक्केपेक्षा सुद्धा कमी Uddhav Thackeray हे उपस्थित राहिल्याचं दिसून येतं. यामुळे Uddhav Thackeray जी मागणी करतायत ती किती रास्त आहे किंवा ती किती योग्य आहे की फक्त बोलण्याचंच भूमिका म्हणून Uddhav Thackeray बोलतायत का, असाही आरोप आता सत्ताधारी महायुतीच्या आमदारांकडून होताना दिसून येतोय.
निश्चितच सागर, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.